सुख पाहता जवा दुःख
पाहता जो पाडे दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे,
दुःख पाताळे दुःख पर्वताय वडे, दुःख पर्वताय वडे, दुःख पर्वताय वडे,
सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वताये वडे,
दुःख पर्वताय वडे, दुःख पर्वताय वडे, दुःख पर्वताय वडे, दुःख पर्वताय वडे.
दुःख पर्वताये दुःख पर्वताये.
जगद्गुरु श्री तुकाराम महाराज सांगतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. किती सुख महाराज, एक कणभर सुख आपल्याला व्यवहारामध्ये मिळतं, पण दुःख मात्र अनंत अनंत आपल्याला भोगावं लागतं. किती भोगावं लागतं? विनोदाने एक वाक्य सांगतो, लक्षपूर्वक ऐका. जवाप्रमाणे म्हणजे किती दिवस सुख असतं सांगू तुम्हाला, लक्षपूर्वक ऐका. ज्या दिवशी लोक हळद लावून पिवळं करतात तेवढा एकच दिवस सुखाचा जातो, तिथून पुढे दुःखच दुःख असतं. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, ऐका ऐका, लक्षपूर्वक ऐका. आपल्या जीवनातला तेवढाच एक दिवस सुखाचा जातो, पण नंतर मात्र रडारडच आहे, दुःखच दुःख आहे. जिथं जाल तिथं कोणालाही विचारा, काही विचारा, फक्त एकच आहे, रच्या पुढे ड आहे, बाकी काहीच नाही बरं का. मी सहज विचारतो, ऐका जरा. मी जर कधी समजा आमच्या विनेकरी बाबांना जर भेटलो आणि विनेकरी बाबांना जर सहज विचारलं, बाबा काय चाललं तुमचं, काय उत्तर देणार? आनंदात आहे, बरं आहे, एवढंच म्हणणार, बरोबर आहे का नाही अण्णा? पण ऐका, पुढं सांगतो, जर यदा कदाचित बाबांना असं म्हणल्यानंतर जवळ घेतलं, एक चहाचा कप पाजला आणि एक चहाचा कप पाजून आपल्या शब्दामध्ये त्यांना आकलन केलं, म्हणजे आपल्या शब्दात घेतलं आणि परत विचारलं, बाबा खरंच बरं आहे का? फक्त एवढा विचारायचा अवकाश असतो. खरंच बरं कोणाचंच नसतं महाराज, कोणाचंच नसतं बरं का. प्रत्येकाला वाटतं यांचं बरं आहे, तुम्हाला वाटतं यांचं बरं आहे, त्यांना वाटतं यांचं बरं आहे. सोपं सांगू का, गायकांना वाटतं कीर्तनकारांचं बरं आहे, कीर्तनकारांना वाटतं गायकांचं बरं आहे, सर्वांना वाटतं ऐकणाऱ्यांचं बरं आहे, पण खरंच बरं कोणाचं नसतं महाराज. ज्याचं जळतं त्याचं त्यालाच कळतं, बाकीचं काहीच नसतं. एकदा काय झालं, एक नवीन नवीन कुटुंब संसार, नवीन संसाराला प्रारंभ झाला आणि नवीन संसार म्हटल्यानंतर तो काही दिवस जरा आनंदात जातो. आमचे गुरुवर्य शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर एक वाक्य सांगतात, नवीन नवीन विवाह झाल्यानंतर पत्नी एक वर्षापर्यंत चंद्रमुखी वाटते, वाटते फक्त, लक्षपूर्वक ऐका. एकदा वर्ष दोन वर्ष उलटले ती चंद्रमुखी राहत नाही, ती सूर्यमुखी होते. आणि एक दोन अपत्य होऊ द्या, नंतर मग तिचा विचार करा. गुरुवर्य बाबा सांगतात ती चंद्रमुखी राहत नाही, ते सूर्यमुखी राहत नाही, मग ती ज्वालामुखी होते. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
मी का सांगतो, संसारामध्ये वाटतं आपल्याला यांचं बरं त्यांचं बरं, पण कोणाचं बरं नसतं. नवीन नवीन लग्न झालं, नवीन लग्न झाल्यानंतर 2-4 वर्षानंतर त्यांचे भांडणं व्हायला लागले. दररोज दररोज भांडणं, दररोज किरकिर, दररोज किरकिर, दररोज भांडणं. तोही वैतागला, तेही वैतागला, पण एकमेकाला काही सोडत नव्हते. भांडणं मात्र दररोज करायचे. एकदा काय झालं, त्यांच्या शेजारी नवीन कुटुंब राहायला आलं बरं का बा. नवीन कुटुंब त्यांच्या शेजारी राहायला आलं, फ्लॅट सिस्टीम होती. आणि म्हणून नवीन कुटुंब आल्यानंतर त्या घरामध्ये दररोज हसण्याचा आवाज यायचा. म्हणजे माणूसही हसायचा आणि बाईही हसायची. अगदी दररोज सकाळ संध्याकाळ. सकाळी त्यांचा हसण्यातनंच दिवस निर्माण व्हायचा आणि संध्याकाळी रात्र सुद्धा हसण्यातच निर्माण व्हायची त्यांची. या हसून खेळून अगदी आनंदाचं वातावरण आहे, पण आत दरवाजा बंद करून आत त्यांचं हसणं वगैरे चालायचं. शेवटी हा पहिला म्हणायला लागला, का गं काय दुर्दैवी आहोत आपण, आपण दररोज भांडण करतो, तो शेजारी बघ ना किती आनंद आनंद आहे त्यांच्या घरामध्ये. एकदा काय झालं अण्णासाहेब, त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याला भेटला, त्याला विचारलं, का हो भाऊसाहेब काय पुण्यवान आहात तुम्ही, काय पुण्य केलं असेल तुम्ही, आमच्या जीवनात काय पाप असेल काही कळत नाही. आमच्या घरामध्ये दररोज किटकिट आहे, दररोज किटकिट आहे, दररोज भांडणं आहेत, पण तुम्ही खरंच सांगतो, तुम्ही खरंच भाग्यवान आहात, तुम्हाला चांगली पत्नी मिळाली, तुमच्या घरात दररोज आनंद आहे. ज्याला सांगत होतो तो म्हणे, तुला कोणी सांगितलं आमच्या घरात आनंद आहे? अरे सांगायला काय आहे, आम्ही तुमच्या शेजारी राहतो, दररोज तुमचा हसण्याचा आवाज मला येतो. तो म्हणले, भाऊसाहेब तुम्हाला फक्त आवाज येतो, पण आत काय चालतं तुम्हाला काय माहिती. अहो आमच्या दररोज भांडणं होतात, सकाळ संध्याकाळ भांडणं होतात. काय होतं, भांडणं एकदा चालू झाले मग तिला कप सापडू द्या, तिला लाटणं सापडू दे, तिला काही सापडू द्या, ती मला मारून फेकते, मला लागलं का ती हसते आणि हुकलं का मी हसतो, बाकी काहीच नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
ऐका मी कशा करता बोलतो, बरं कोणाचंच नसतं बरं का महाराज, प्रत्येकाला कुठं कुठं काहीतरी दुःख आहेत. आमचे गुरुवर्य अजून सांगतो, वैकुंठवासी वैद्य बाबा. ऐका, आता मृदंग सम्राट ही उपाधी बरेच लावतात. ऐका जरा लक्षपूर्वक, कारण माझं कीर्तन हे पुढे चालून मीडियावर जाणार आहे, म्हणून मी जबाबदारीने बोलतो. आता मृदंग सम्राट बरेच लावतात, फक्त मृदंग सम्राट एकच झाले, एकच झाले, ते म्हणजे गुरुवर्य वैकुंठवासी पांडुरंग बाबा वैद्य. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, बाबांचं वाक्य, बाबा म्हणायचे, या समाजाचा जर आपण विचार करू गेलो तर समाजामध्ये सुखी असा एकही आपल्याला दिसत नाही. जगामध्ये जिकडं बघाल तिकडं दुःख दुःख आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझे शोधून पाहे. समर्थ बोलतात, बाबा या विश्वामध्ये या जगामध्ये सुखी कोण आहे विचार करून बघा, सुखी कोणी नाही. कसं आहे महाराज ऐका, कोई तन दुखी कोई मन दुखी
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
बाबा.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं.
रे. जो देखे सो दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे.
राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया मन बैरागी.
ओ राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया मन बैरागी.
शुकदेवने उदरी माया लाई रे.
जो देखे वो दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. कबीर महाराज सांगतात, बाबा जे बघाल तिकडं दुःखच दुःख आहे. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब सब दुखी, सुखी राम के दास. असं गोड चिंतन केलं यांना. जगामध्ये काही लोक शरीराच्या व्याधीने दुःखी आहेत. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धनबिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. सांगायचं तात्पर्य, या विश्वामध्ये जर आपण विचार करू गेलो, फक्त आणि फक्त एकच सिद्धांत आहे, विश्व दुःखमुळे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
दुःख भांदवडी
आहे हा संसार, हा दुःख बांधवाडे आहे हा संसार.
बांधवडी आहे हा संसार.
हे दुःख बांधवाडे आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे.
सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे.
बांधवडी आहे हा संसार. बांधवडी
आहे हा संसार. हे दुःख बांधवाडे आहे हा संसार. दुःख बांधवाडे आहे हा संसार.
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती, नसाहे पाषाण फुटती, भय काप चित्ते भरलासे. मला एक सांगा, असा दुःख भांदवडी असणारा संसार सुद्धा आम्हाला सुटत का नाही? याचं कारण आहे, आतापर्यंत सुख मिळालं नाही, पण उद्या मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या अपेक्षेने आपला प्रपंच चालू आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ऐका, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाशीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी एक दृष्टांत दिलेला आहे. दृष्टांत दृष्टांताकरिता घ्या, कृपा करून त्याला चघळत बसू नका. पहिले प्रमाण सांगतो आणि मग दृष्टांत सांगतो. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, जुंतोनी भांडा घाणा बांधोनी डोळे, मागे दुःख आर तेनेही पोळे, चालिलो किती ते न कळे, दुःख आरंभले भूक तहान. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, घाण्याला जुंपलेला बैल, काय झालं, सकाळी सकाळी घाण्याला बैल जुंपला, बैल म्हातारा झाला होता अण्णासाहेब, बैल खाली बसला, बैल बसला, घाणा बैल उभा राहिल्याशिवाय बैल चालणार नाही, बैल चालल्याशिवाय घाणा फिरणार नाही. मालकाने त्या बैलाला उठवण्याकरता नाना प्रकारचे प्रयोग केले, पण तरी सुद्धा बैल उठत नाही. शेवटी काठी घेतली, त्याला मारायला लागला. शेजारच्याने सांगितलं, का रे का मारतो, का मारतो म्हणजे बैल जर नाही चालला तर घाणा फिरेल कसा? तो म्हणजे तुला युक्ती सांगतो तेवढी कर, बैल फिरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे काय करू? तो म्हणले एक काम कर, ती काठी आहे ना बैलाला बैलाच्या शिंगांमधनं बरोबर अशी 1-2 फूट पुढे बांध. काठी बांधली ना त्यांनी. आता काय करू, काही नाही, ती पेंडी आण चाऱ्याची आणि तेवढी चाऱ्याची पेंडी त्या बैलाच्या बांधलेल्या काठीच्या पुढच्या टोकाला बांध. आता काठीच्या पुढच्या टोकाला ती पेंडी बांधली. आता मला सांगा, त्या बैलाला उठ म्हणावं लागलं असेल का? काय झालं, बैलाने बसल्या बसल्या तोंड पुरवलं बरं का बा त्या पेंडीला, पण बैलाचं तोंड पुरलं आणि बैलाने विचार केला बसून तोंड पुरणार नाही, आपण उभं राहून तोंड पुरवू. बैल उभा राहिला. मला सांगा, बैलाचं तोंड पुरलं असेल का? बैलाने परत विचार केला, उभं राहून तोंड पुरत नाही, आपण एक पाऊल पुढे टाकून मग तोंड पुरवू. आता बैलाने एक पाऊल पुढे टाकला, त्याचं तोंड पुरलं असेल का देवा? नाही. लक्षपूर्वक ऐका, सकाळी 7 वाजता बांधलेली पेंडी संध्याकाळी 7 वाजले तरी सुद्धा बैलाचं तोंड पुरलं नाही आणि बैलाचं चालणं थांबलं नाही. तर त्या पद्धतीने आमच्या जीवनाचा उषःकाल झाल्यापासून तर आमच्या जीवनाचा सूर्यास्त होण्याची वेळ येते तरी सुद्धा आम्हाला सुखाची भेट होत नाही आणि आमचं चालणं थांबत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो ऐका, काय करावं लागेल आबा, एकाच वाक्यात सांगतो. जर संसारामध्ये जर सुख नाहीच आहे मग काय करावं लागेल? आम्हाला फक्त एकच पर्याय आहे, आम्हाला संसाराकडे कधीतरी पाठ करावीच लागेल आणि भगवंताला सन्मुख व्हावंच लागेल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो ऐका, लक्षपूर्वक ऐका. परत तेच विधान मगाशी केलेलं विधान सांगतो. जर प्रपंचामध्ये सुख राहिलं असतं तर संतांनी तुळशीपत्र ठेवून परमार्थ केला नसता महाराज. आपल्याला सुद्धा त्याच्याशी दुसरा पर्याय नाही, आपल्याला भगवंताकडेच जावं लागेल, देवाच्या प्राप्तीकरताच प्रयत्न करावे लागतील. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपुला तो
एका देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
हो तेने विना जीव सुख नोहे, सुख नोहे.
तेने विना जीवा सुख नोहे, सुख नोहे.
तेने विना जीव सुख नोहे, सुख नोहे, सुख नोहे. येरती माई के दुःखाची जननी, येरती माई के दुःखाची जननी.
येरती माई के दुःखाची जननी, येरती माई के दुःखाची जननी.
जननी.